हाय, नमस्कार, शुभ सकाळ. तुमची पूजा झाली काय? तर चला या पूजेला आमच्याकडे. तर मी आज खूप छान फुलं काढलेली आहेत जास्वंदीची. तर माझा मुलगा सकाळी पूजा केल्याशिवाय स्कूलमध्ये बिलकुल जात नाही. चुकून कधीतरी लेट झाला तर पूजा ठेवतो, पण सकाळी रोज मोठा मुलगा माझा पूजा करतोच करतो. तर झालेली होती त्याची पूजा आणि मी आता फुलं काढलेली आहेत खूप सारी आणि देवाला घातली. खूप छान मंदिर दिसतो फुलं घातल्यानंतर. तर चला, माझी आता पूजा झालेली आहे आणि मी आता घेणार आहे सगळं राहिलेलं काम. तर आपली सकाळी इतकी गडबड असते त्याच्यामुळं की मुलं गेल्यानंतर आपल्याला आरामात काम करू शकतो आपण. तर माझे कपडे धुवून झालेले आहेत, पाहू शकताय. मागे पुढे सगळीकडे कपडेच कपडे. पावसाळ्यामध्ये कपडे सुकत नाही. तर चला या चहा प्यायला. कोणाकोणाला ब्लॅक टी आवडते माहिती आहे ना? मला तर रोजच आवडते ब्लॅक टी. तर त्याच्यासोबत नमकीन बिस्किट. मला तर ब्लॅक टीसोबत नमकीन बिस्किट इतकी आवडते ना, खूपच. तर <clears throat> आपण चहा घेतलेली आहे आता आणि छान अशी बिस्किट खाऊन आपण जाणार आहोत कुठेतरी बाहेर. बाहेर मतलब माझ्या इथेच साईडला जायचं आहे मला, शेजारी. तर शेजारी एक अशी पूजा आहे की तिथे मला आमंत्रण याच्यासाठी दिलेलं आहे की मुलगी मोठी झालेली आहे त्यांची. तर ती लोकं आहेत उडीसाची. तर उडीसा म्हटल्यावर खूप लांब आहे, तर ती लोकं गावाला जाऊ शकत नाही सारखी सारखी. त्याच्यामुळे ना त्यांनी इकडेच पूजा ठेवलेली. तर त्यांची मुलगी मोठी झाली. हा कार्यक्रम आपल्याकडे तर होत नाही. आपल्याकडे म्हणजे आमच्याकडे तर रायगड जिल्ह्यात किंवा आमच्या रोहा तालुक्यात कुठेही असं कार्यक्रम झालेलं नाही. तर मी ह्या कार्यक्रमाला पहिल्यांदाच गेलेली होती, सॉरी, चाललेली आहे. तर मी साडी लावलेली आहे आणि छान असे झुमके घातले छोटेसे. तर ती लोकं भाड्याने राहतात आमच्या साईडला. तर मी चाललेली आहे तिथे कार्यक्रमाला. तर मला आवर्जून त्यांनी सांगितलेलं होतं की तुम्ही कार्यक्रमाला याच म्हणून. तर पाहू शकताय, गेल्या गेल्या लगेच मी होमची पूजा केली आणि त्याच्यानंतर लगेच हळदी कुंकू दिलेलं आहे, त्या साईडला होम केलेलं आहे. तर ही तिची काकी आहे आणि ही तिची मुलगी आहे, <clears throat> sorry, mummy आहे. तर खूप छान त्यांनी गेल्यानंतर आमचं पाहुणचार केलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. तर लगेचच तिची मम्मी, काकी <clears throat> ही पाहू शकताय तुम्ही. झालं लगेच हळदी कुंकू, त्याच्यानंतर लगेच प्रसादी दिलेली आहे. तर केला, फळं, खूपच छान छान प्रसादी केली. तर ही आहे मुलगी. तर मुलगी पाहू शकताय मोठी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर प्रसादी घेऊन मी आलेली आहे घरी. आणि मग जेवण झालं. <clears throat> जेवण झाल्यानंतर पाहू शकताय की चिकन बनवलेलं होतं, पुरी बनवलेली होती आणि भात. तर इकडे माझा मुलगा अभ्यास करतोय. त्याला मी किती वेळा म्हटली, चल आता बस झालं, जेवून घे, त्याच्यानंतर तू कर. बाय.